नमस्कार मित्रांनो, मी संतोष वैद्य. हा माझा नवीन यूट्यूब चॅनल आहे आणि या चॅनलवरती आपण महाराष्ट्रातील जे बेरोजगार तरुण आहेत, जे आज महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीची समस्या खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, अशा बेरोजगार तरुणांना काम मिळावं, त्यांना काहीतरी उद्योग करता यावा, या उद्देशातून आपण ही व्हिडिओ सिरीज सुरू करत आहोत. त्याचबरोबर मी माझी ओळख करून देतो. मी माझं नाव तर आत्ता सांगितलेलं आहे, संतोष वैद्य. मी स्वतः केमिकल इंजिनियर आहे आणि आमचा मिस्टर फेनॉल नावाचा हाऊसहोल्ड क्लिनिंग प्रॉडक्ट्स मॅन्युफॅक्चरिंगचा हा ब्रँड आहे आणि या ब्रँड नेमच्या अंडर आम्ही ॲमेझॉन, मिशो, फ्लिपकार्ट या सर्व ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती जे आपले हाऊसहोल्ड क्लिनिंग प्रॉडक्ट्स आहेत, म्हणजे फिनाईल आहे, त्यानंतर टॉयलेट क्लीनर आहे, डिशवॉश आहे, हँडवॉश आहे, लिक्विड डिटर्जंट आहे, वॉशिंग पावडर आहे, तर हे सर्व प्रॉडक्ट्स आम्ही या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सेल करतो आहोत. तर हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय, तर या व्हिडिओमधून ही एक आपण सिरीज सुरू करत आहोत आणि या व्हिडिओच्या सिरीजमधून मी तुम्हाला हे जे प्रॉडक्ट्स आम्ही बनवतो आहोत याचे फॉर्म्युलेशन्स मी याच्यामधून शेअर करेन. त्याचबरोबर जे कोणी इच्छुक असतील आमच्याबरोबर काम करण्यासाठी, आमची डिस्ट्रीब्युटरशिप घेऊन ते त्यांच्या भागामध्ये जर व्यवसाय करण्यासाठी उत्सुक असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर देत आहे, त्यावरती तुम्ही कॉल करू शकता, मला कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमचा कंपनीचा मेल ID आहे, त्या मेल IDवरती तुम्ही मेलसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आजचा जो प्रॉडक्ट आहे तो प्रॉडक्ट म्हणजे टॉयलेट क्लिनिंग लिक्विड, जे की घराघरामध्ये वापरलं जातं आणि खूप मोठ्या ब्रँडेड कंपन्या म्हणजे हिंदुस्तान लिव्हरसारखी कंपनीसुद्धा या ब्रँडमध्ये कार्यरत आहे. आता मी त्या ब्रँडचं नाव घेत नाही किंवा ते नाव घेणं आपल्याला चॅनलवरती अलाउड नसतं, परंतु हे टॉयलेट क्लीनरचं फॉर्म्युलेशन काय आहे, टॉयलेट क्लीनर कशा पद्धतीनं बनवलं जातं, तर तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज काही माझ्याकडे वे स्केल नाही आहे, परंतु मी अंदाजे मी याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स घेईल आणि अंदाजे किती घेतो आहे आपण 1 लिटरच्या बॅचकरता, तर ते 1 लिटरच्या बॅचकरता किती घ्यावं लागतं त्याचंही मी जे मेजरमेंट आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन, ते तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ही अतिशय साधी आणि सोपी अशी ही मिक्सिंग प्रोसेस आहे. याच्यामध्ये फार काय मोठं आपल्याला करावं लागत नाही, सिम्पल मिक्सिंग प्रोसेस आहे आणि या मिक्सिंग प्रोसेसमधूनच आपण हा टॉयलेट क्लीनर लिक्विड जे आहे, जे घराघरामध्ये वापरलं जातं, ते अतिशय चांगल्या क्वालिटीचं टॉयलेट क्लीनर लिक्विड आपण आज बनवणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर जे चॅनलवरती नवीन असतील, तसंही चॅनल आमचा नवीनच आहे, मीच नवीन आहे, परंतु जे ज्यांच्यासमोर व्हिडिओ येईल, जे लोक या व्यवसायामध्ये इंटरेस्टेड आहेत, ज्यांना हे पाहायला आवडतं, अशा लोकांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करावं. तर मित्रांनो, मी प्रोसेस काय आहे ती प्रोसेस आत्ता तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर असं फॉर्म्युलेशन कोणीच सांगत नाही आहे, तरीसुद्धा आपण सांगतो आहोत. आणखी एकदा सांगतो की जे लोक इच्छुक आहेत ते मला मेलवरती कॉन्टॅक्ट करू शकतात, त्याचबरोबर मला फोनसुद्धा करू शकतात, व्हॉट्सअपवरती मेसेजसुद्धा करू शकतात. तर मित्रांनो, हा एक ग्लास बाउल आहे. मी एक छोट्या प्रमाणामध्ये तुम्हाला बॅच तयार करून दाखवत आहे. या ग्लास बाउलमध्ये साधारणतः मी आता हे जे पाणी घेतो आहे ते हे पाणी साधारणतः एक 50 ml water आहे. या 50 ml वॉटरमध्ये आपण आता टॉयलेट क्लिनरचं फॉर्म्युलेशन करणार आहोत. तर या 50 ml वॉटरमध्ये पहिल्यांदा आपल्याला सायट्रिक ॲसिड टाकायचं आहे. सायट्रिक ॲसिड अंदाजे आपण आता याच्यामध्ये घेणार आहोत ते आहे 10 ग्रॅम. 10 ग्रॅम आपण सायट्रिक ॲसिड घेणार आहोत. आज माझ्याकडे वे स्केल नाही आहे, इथून पुढच्या व्हिडिओमध्ये मात्र वे स्केल असेल माझ्याकडे. त्या वे स्केलवरती आपण ॲक्युरेट मेजरमेंट घेणार आहोत आणि त्या ॲक्युरेट मेजरमेंटप्रमाणेच बॅचेस बनवल्या जातील आणि बनवून दाखवल्या जातील. तुम्हाला फॉर्म्युलेशन पूर्णपणे सांगितलं जाईल. तर एक साधारणतः 10 ग्रॅम आपण याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड टाकत आहोत. आता सायट्रिक ॲसिड टाकल्यानंतर हे सायट्रिक ॲसिड जे आहे हे सायट्रिक ॲसिड पूर्णपणे याला मिक्स करायचं आहे आणि या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचं आहे. तर आता सायट्रिक ॲसिड काय आहे, तर सायट्रिक ॲसिड हा एक क्लिनिंग एजंट आहे. तुम्हाला माहिती असेल, सर्वांनी कधी ना कधी अभ्यासक्रमामध्ये शिकला असेल की लिंबामध्ये कोणतं ॲसिड असतं, तर लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असतं. आणि सायट्रिक ॲसिड काय करतं, तर सायट्रिक ॲसिड हा एक खूप चांगला क्लिनिंग एजंट आहे. खूप उत्तम प्रकारे तो क्लिनिंगचं काम करतो. जे हार्ड असे स्टेन्स असतात, डाग असतात, ते डाग सायट्रिक ॲसिड काढून टाकतो. तर काय केलेलं आहे मी आत्ता या वॉटरमध्ये मी सायट्रिक ॲसिड डिझॉल्व केलेलं आहे. सायट्रिक ॲसिड पूर्णपणे डिझॉल्व करायचं आहे, त्याला अतिशय उत्तम प्रकारे मिक्स करायचं आहे. मिक्सिंग तुमचं प्रॉपर असलं पाहिजे तरच प्रॉडक्ट तुमचा चांगला बनू शकतो. अदरवाईज मिक्सिंग जर तुमचं व्यवस्थित नसेल तर प्रॉडक्ट व्यवस्थित बनणार नाही. त्यानंतर सायट्रिक ॲसिड टाकल्यानंतर आता याच्यामध्ये जो टॉयलेट क्लीनरला रेग्युलर जो कलर आपण पाहतो आहोत तो असतो ब्ल्यू कलर. तर मी आता याच्यामध्ये हा ब्ल्यू कलर ॲड करत आहे आणि हा जो कलर आहे हा ॲसिड ब्ल्यू कलर आहे. ॲसिडचे कलर्स वेगळे असतात आणि ऑइल बेस कलर वेगळे असतात. तर हा ॲसिड ब्ल्यू कलर आहे. तर ॲसिड ब्ल्यू कलर या वॉटरमध्ये मी मिक्स करत आहे. बघा आता वॉटरमध्ये ॲसिड ब्ल्यू कलर मिक्स केल्यानंतर पूर्णपणे वॉटर हा ब्ल्यू बनलेला आहे. ओके, त्याच्यानंतर आता मी याच्यामध्ये पुढचा इन्ग्रेडियंट ॲड करणार आहे, तो म्हणजे आहे acid thickner. Acid thickner जो की बाजारामध्ये सुद्धा acid thickner या नावानेच तो ओळखला जातो. तर हा कलर ज्यावेळेला आपण याच्यामध्ये टाकतो त्यावेळेला ह्याला अतिशय व्यवस्थित मिक्स करायचा आहे. ॲसिड ब्ल्यू कलर आहे, कलर असा खड्यासारखा असतो, तो पूर्णपणे विरघळला पाहिजे पाण्यामध्ये, कारण कलरचे खडे तसेच राहता कामा नये आणि जर कलरचे खडे तसेच राहिले तर ते तसेच पुन्हा प्रॉडक्टमध्ये तुमच्या येऊ शकतात. तर त्यामुळे अतिशय व्यवस्थित त्याला पाण्यामध्ये डिझॉल्व करायचं आहे. तर आणखी एकदा सांगतो मी काय काय घेतलं होतं या बाउलमध्ये. तर पहिलं वॉटर घेतलेलं आहे, त्यानंतर मी ह्याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड टाकलेलं आहे आणि सायट्रिक ॲसिड टाकल्यानंतर मी ॲसिड ब्ल्यू कलर ॲड केलेला आहे. ओके, तर ॲसिड ब्ल्यू कलर ॲड करून त्याला व्यवस्थित स्टर करायचा आहे. व्यवस्थित स्टर केल्यानंतर तो त्याच्यामध्ये पूर्णपणे डिझॉल्व होईल. पूर्णपणे डिझॉल्व होईपर्यंत त्याला स्टर करायचं आहे. स्टरिंग आणि मिक्सिंग मात्र तुमचं व्यवस्थित असलं पाहिजे तरच प्रॉडक्ट चांगल्या क्वालिटीचा बनू शकतो. ओके, आणि हे जे आत्ता आपण टॉयलेट क्लिनर बनवतो आहोत हे अतिशय उत्तम क्वालिटीचं बनतं आहे. अगदी तुमचे जे ब्रँडेड मार्केटमध्ये मिळणारे जे टॉयलेट क्लिनर्स आहेत त्या सर्व टॉयलेट क्लिनर्सला हा अतिशय त्या तोडीचा प्रॉडक्ट आहे, त्याला फाईट करेल असा हा प्रॉडक्ट आपण बनवत आहोत. तर मित्रांनो आता याच्यामध्ये घ्यायचा आहे, मी मिक्स करत आहे acid thickner. ओके, तर acid thickner काय असतो? तर acid thickner हा एक क्लिनिंग एजंट आहे आणि हे सुद्धा काय करतो तर फोमिंगचं काम करतो, अतिशय उत्तम प्रकारे फोम क्रिएट करतो. त्याचबरोबर जे स्टेन्स असतात, आपले जे टॉयलेट सीट्स असतात, टॉयलेट सीटवरती, टाईल्सवरती स्टेन्स असतात, डाग पडतात, तर ते डाग जे असतात ना अतिशय म्हणजे असे टफ असे स्टेन असतात, ते निघत नाही आहेत, त्याला आपल्याला घासावं लागतं. तर ते जी आपली घासण्याची मेहनत आहे तर ते स्टेन्स रिमूव्ह करण्याचं काम हा acid thickner जो आहे तो acid thickner करतो. तर acid thickner मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. acid thickner ॲड केल्यानंतर त्याला उत्तम प्रकारे प्रॉपरली मिक्स करायचा आहे आणि प्रॉपरली मिक्स केल्यानंतरच प्रॉडक्ट चांगला बनवू शकणार, लक्षात ठेवा. स्टरिंग चांगलं पाहिजे, मिक्सिंग चांगलं पाहिजे, तर प्रॉडक्ट उत्तम क्वालिटीचा बनत असतो. ओके, तर acid thickner आपण याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि मी याला आता विरघळवतो आहे. तर acid thickner हा सुद्धा पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळतो, तो नॉन डिझॉल्वेबल वगैरे नाही आहे पाण्यामध्ये, तो पाण्यामध्ये सोलेबल आहे, पूर्णपणे पाण्यामध्ये तो डिझॉल्व होऊन जातो. आणि जसं जसं तुम्ही acid thickner ॲड कराल आणि त्याला मिक्स कराल तसं तसं हा जो कलर आहे तो कलर तुमचा फेंट व्हायला लागेल. ओके, कारण काय होतं की acid thickner पाण्यामध्ये डिझॉल्व केल्यानंतर हा कलर थोडासा फेंट व्हायला लागतो आपला आणि असं वाटायला लागतं आपल्याला की आता हा कलर सोल्युशनचा जातो आहे की काय, परंतु कलर जात नाही, कलर ॲज it is राहत असतो तो. बघा आता मी अतिशय उत्तम प्रकारे त्याला मिक्स केलेला आहे, पूर्णपणे acid thickner जो आहे माझा तो याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता माझा शेवटचा इन्ग्रेडियंट याच्यामध्ये ॲड करायचा राहिलेला आहे तो म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड HCl, जे की 33%चं HCl आहे. ते 33%चं HCl जे आहे ते आपण या टॉयलेट क्लीनरच्या फॉर्म्युलेशनकरता यूज करत आहोत आणि साधारणतः 33%चंच HCl use केलं जातं. 33%चं HCl जरी असलं तरी ते अतिशय डेंजरस असतं, त्याला हाताळताना पूर्णपणे तुम्हाला काळजी घ्यावी लागते, कारण ते जर तुमच्या स्किनवरती पडलं तर तुमची स्किन बर्न होऊ शकते. आता आम्हाला सवय झालेली आहे, त्यामुळे आम्ही असंच बेअर हँडेड म्हणजे हँड ग्लोव्ज न घालता आम्ही ते हँडल करू शकतो, परंतु जे नवीन व्यक्ती आहेत त्यांनी पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. फॉर्म्युलेशन करताना छोट्या प्रमाणात जरी तुम्ही करत असाल तरीसुद्धा हँड ग्लोव्ज मस्ट आहेत, नाकावरती मास्क मस्ट आहे, त्याचबरोबर डोळ्यावरती गॉगल, चष्मा HCl वापरताना असणं खूप गरजेचं आहे, कारण अतिशय डेंजरस असा तो इन्ग्रेडियंट आहे.
ओके, तर आता हे पहा, आपला जो acid thickner आहे तो acid thickner आपला पूर्णपणे ह्याच्यामध्ये डिझॉल्व झालेला आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, थिकनेस जो आहे लिक्विडचा तो तुम्ही बघू शकता, थिकनेससुद्धा प्रॉपर आहे. acid thickner पूर्णपणे ह्याच्यामध्ये डिझॉल्व झालेला आहे, परंतु acid thickner डिझॉल्व झाल्यानंतर जे पहिलं आपलं ब्ल्यू कलरचं, डार्क ब्ल्यू कलरचं जे सोल्युशन होतं तो कलर मात्र आता व्हॅनिश झालेला आहे. परंतु जसं का आपण याच्यामध्ये HCl add करू तसा तो ब्ल्यू कलर जो आहे तो ब्ल्यू कलर पुन्हा या सोल्युशनला येईल आणि तो परफेक्ट toilet cleaner आपला बनून जाईल. ओके, तर आता मी ह्याच्यामध्ये ॲड करत आहे HCl, hydrochloric acid. हे पहा, मी याच्यावरती नाव लिहिलेलं आहे HCl. हे असतं 33%चं HCl, जे की अतिशय डेंजरस आहे. हे याचं कॅन उघडल्याबरोबरच ह्याच्या ज्या व्हेपर्स असतात त्या व्हेपर्स बाहेर येतात आणि त्या व्हेपर्स जर तुमच्या नाकामध्ये गेल्या तर तुम्हाला ठसका लागू शकतो. तर अतिशय काळजीपूर्वक ह्याला हाताळायचं आहे. मी सुद्धा अतिशय काळजीपूर्वक याला हाताळत असतो. तर तुम्हीसुद्धा ज्यावेळेस ह्याचा वापर कराल तो अतिशय काळजीपूर्वक करायचा आहे. कुठेही स्किनवरती ते पडलं नाही पाहिजे याची पुरेपूर काळजी घ्यायची आहे, कारण अतिशय हे डेंजरस आहे. स्किनवरती जर पडलं तर तुमची स्किन बर्न होणार आणि स्किनला होलसुद्धा पडतं आणि ॲसिडच्या ज्या जखमा असतात त्या जखमा लवकर भरून येत नसतात. त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक ह्याला हाताळायचं आहे. हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये HCl add करत आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल HCl add करताना कशा पद्धतीचा धूर येतो आहे ते. ओके, तर मी आता ह्याच्यामध्ये HCl add केलेलं आहे आणि ते HCl आता मी ॲड करून ह्याला मिक्स करत आहे. आता मी अगोदर ह्याला झाकण लावतो, कारण हे अतिशय डेंजरस आहे. हे जर चुकून खाली पडलं माझ्या पायावरती वगैरे तर माझा पाय भाजण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी पहिल्याला बंद करतो आणि मग तुम्हाला दाखवतो की आपला प्रॉडक्ट कसा बनलेला आहे. ओके, हां मित्रांनो, बघा आता ॲसिड ॲड केलेला आहे आपण HCl. HCl add केल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. स्टरिंग प्रॉपर पाहिजे, मिक्सिंग प्रॉपर पाहिजे, तरच प्रॉडक्ट चांगल्या क्वालिटीचा बनणार आहे. तुम्ही बघत असाल आता कलर एकदम असा डार्क झालेला आहे आणि अतिशय उत्तम प्रकारचा toilet cleaner जो आहे तो toilet cleaner आपला बनलेला आहे. ओके, बघा थिकनेससुद्धा बघू शकता तुम्ही याची, अतिशय उत्तम थिकनेस आहे. आणि जर हा बाजारात तुम्ही toilet cleaner विकत घ्यायला गेलात तर तो अतिशय तुम्हाला कॉस्टली मिळतो आहे. तुम्ही बघत असाल ब्रँडेड कंपन्या ज्या आहेत, आता मी नाव घेत नाही, परंतु ब्रँडेड कंपनीचे टॉयलेट क्लिनरची बॉटल जर तुम्ही घ्यायला गेलात म्हणजे साधारणतः 200 mlची बॉटल आहे, तर ती 200 mlची बॉटलसुद्धा तुम्हाला 40 ते 50 रुपयाला पडते आहे. ओके, तर त्यापेक्षा कितीतरी कमी खर्चामध्ये आपण हा टॉयलेट क्लिनर इथे तयार केलेला आहे. अतिशय उत्तम तयार झालेला आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, थिकनेस जो आहे याचा तो बघू शकता, अतिशय उत्तम थिकनेस आहे आणि कुठल्याही ब्रँडेड मालाला टक्कर देईल असा हा आपला माल बनलेला आहे. ओके, बघा अजून एकदा दाखवतो, ही कन्सिस्टन्सी बघा, कलर बघा, अतिशय व्यवस्थित डार्क असा कलर आहे. ब्रँडेड टॉयलेट क्लिनरला फाईट देईल असा हा प्रॉडक्ट तयार झालेला आहे. ओके, तर हे जे फॉर्म्युलेशन आहे, हे फॉर्म्युलेशन आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. हे असं फॉर्म्युलेशन कोणी सांगत नसतं, परंतु आपण सांगतो आहोत, कारण आपले जे मराठी बंधू भगिनी आहेत जे या व्यवसायामध्ये यायला इच्छुक आहेत ते या व्यवसायामध्ये येऊ शकतात, त्यांना आम्ही सहकार्य करू. त्याचबरोबर आमचा जो ब्रँड आहे मिस्टर फेनॉल नावाचा, तो रजिस्टर्ड ब्रँड आहे आणि या ब्रँड नेमच्या अंडरसुद्धा जर कोणी काम करायला इच्छुक असेल, तुम्ही जर डिस्ट्रीब्युटरशिप घेऊन तुम्ही तुमच्या शहरामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये जर तुम्ही व्यवसाय करायला इच्छुक असाल तर ते सुद्धा आपण करणार आहोत, त्याच्यामध्ये सुद्धा आपली तयारी आहे. ओके, तर ज्यांना कोणाला हवा असेल ॲमेझॉन, मीशो, फ्लिपकार्ट याच्यासुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्या लिंकसुद्धा तुम्ही बघू शकता, तिथे जाऊनसुद्धा आपले प्रोडक्ट्स तुम्ही परचेस करू शकता. त्याचबरोबर प्रॉडक्ट तुम्ही पाहूसुद्धा शकता तिथे जाऊन. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला हेच सांगायचं होतं, फॉर्म्युलेशन दाखवायचं होतं, ते मी आत्ता दाखवलेलं आहे. अजून एकदा दाखवतो, मी पूर्णपणे मिक्स केलेलं आहे. हे बघा, अतिशय उत्तम याची कन्सिस्टन्सी आहे, थिकनेस आहे, कुठल्याही ब्रँडेड प्रॉडक्ट्सला मागे टाकेल असा हा प्रॉडक्ट आपला तयार झालेला आहे. ओके, बघा, उत्तम कन्सिस्टन्सी, उत्तम कलर, एकदम ब्राईट असा ब्ल्यू कलर आहे.
आणि आणखी एकदा सांगतो, जे जे लोक इंटरेस्टेड आहेत, ज्यांना या बिझनेसमध्ये इंटरेस्ट आहे, जे करू इच्छितात, बघा हा जर प्रॉडक्ट आपण पाहिला म्हणजे आमची जी प्रॉडक्टची रेंज आहे ती प्रॉडक्टची रेंज जर तुम्ही पाहिलीत तर दररोज घराघरामध्ये लागणारे हे प्रॉडक्ट्स आहेत. या प्रॉडक्ट्सला कुठल्याही प्रकारचं म्हणजे स्लॅक येऊ शकतो किंवा मार्केटमध्ये चालणार नाही वगैरे वगैरे असला काहीही प्रकार नाही. दररोजच्या घराघरामध्ये वापरले जाणारे हे प्रॉडक्ट्स आहेत. त्यामुळे अतिशय चांगला बिझनेस आहे. तुम्ही आमच्यासोबत राहून हा बिझनेस करू शकता. त्याचबरोबर इंडिपेंडंटली तुम्हाला करायचा असेल तर आम्ही तुमच्याकरता प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चर करून देऊ. लेबल त्याच्यावरती तुमचं असेल जर तुमची इच्छा असेल तर, आणि तुमच्या ब्रँड नेमच्या अंडर तुम्ही ते प्रॉडक्ट सेल करू शकता. ओके, आणखी काही कोणाला याच्या व्यतिरिक्त माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करू शकता. तुमच्या कमेंट्स पाहिल्या जातील आणि तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय केला जाईल, उत्तर दिलं जाईल.